नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर. मित्रांनो,
लाडक्या बहिणीसाठी एक अतिशय महत्त्वाची खुशखबर आहे. मित्रांनो, फायनली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पात्रतेची जी लिस्ट आहे ती लिस्ट फायनली प्रत्येक जिल्ह्यावाईज यायला सुरुवात झालेली आहे. तर ती लिस्ट आपण आपल्या मोबाईलवरती कशी पाहिजे, तर तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं गुगल क्रोम हे ओपन करून घ्यायचे आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये धुळे कॉर्पोरेशन असं टाईप करून सर्च करायचं आहे. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली 2 नंबरला मुख्यमंत्री माझी अशा प्रकारचे एक मराठीमध्ये ऑप्शन पाहायला मिळतो आहे. तर त्या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज PDF open होणार आहे. त्याच्यामध्ये नेटवर्कच्या इश्यूमुळं तुम्हाला कधी कधी वेळही लागू शकतो किंवा कधी पटकन देखील होऊ शकते. तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज हे ओपन होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अंतिम फायनल लिस्ट ही या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यावाईज यायला सुरुवात झालेली आहे. तर त्याची लिस्ट कशी पाहायची, तर ते आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर अशा पद्धतीनं ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची लाभार्थीची यादी या ठिकाणी येईल. यामध्ये वार्ड वाईज जी यादी आहे तर यादी या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. याच्यामध्ये जवळपास टोटल जे वार्डची संख्या आहे तर ते वार्ड या ठिकाणी दिलेलं आहे. 19 वार्ड या ठिकाणी आहेत. धुळे जिल्ह्याची या ठिकाणी ही लिस्ट आपण या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही अतिशय महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर या ठिकाणी त्याच्या डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे हे पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी जी लिस्ट आहे ती लिस्ट या ठिकाणी डाउनलोड झाली आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे, मोबाईल नंबर आहे, सिरियल नंबर आहे, ॲड्रेस आहे, तर हे सर्व जे आहे तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्ही तुमचं नाव यामध्ये या लिस्टमध्ये आहे का हे तुम्ही चेक करू शकता. ज्यावेळेस बाकीच्या जिल्ह्यांची लिस्ट त्या ठिकाणी येईल त्यावेळेस आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर भरपूर साऱ्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही अतिशय महत्त्वाची माहिती ही पोहोचेल. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन योजनांची अपडेट ही आपल्यापर्यंत येत राहील. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ हे बनवले आहेत, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चेक करू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.